हाय फ्रेंड्स, मी प्रगती तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत करते. तर ह्या ब्लॉगमध्ये ना तुम्हाला खूप काही शिकायला पण मिळणार आहे आणि छान छान गोष्टी तुम्हाला बघायला पण मिळणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग ना शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मला बनवायचं आहे चिवडा, त्यासाठी मी इथे कांदे घेतले. आता मी हे छान चिरून घेणार आहे. काय तुला पाहिजे? अगं बघा, असं असते आमच्या इथं सगळं सगळं टाकून दिलं तिने. मी ना इथे चिवड्यासाठी लागणारे कांदा आणि मिरची खोबरं चिरून घेतलेलं आहे. आता मला तिळगुळ पण बनवायचे, त्यासाठी मी इथे तीळ चाळून घेत आहे. तीळ तर खूप महाग झाले. आता मी तीळ तर चाळून घेतले. आता मला आहे ना जेवढे तीळ घेतले त्यापेक्षा थोडं कमी गूळ घ्यायचे तिळगुळ बनवण्यासाठी. चला तर मग ह्याला पण बारीक बारीक असं काढून घेते. तर आता मी इथे ना इथे तीळ भाजून घेते. गूळ बारीक केलं. गूळ बारीक करायला एवढी मेहनत लागते तर मी तर विचारच नव्हतं केलं. खूपच कडक होतं गूळ. गुळाचं आणि माझं नातं तर काही वेगळंच आहे. मी लहानपणी शाळेत जाताना एक रुपये दोन रुपयाचं असं गूळ घेऊन खायचे. मला खूप आवडायचं गूळ खायला. आणि आमच्याकडे ना ते छोटे छोटे बत्ते मिळायचे, म्हणजे एवढे एवढे साईजचे. इकडे तर सगळं मोठं मोठंच मिळतात. लग्न व्हायच्या अगोदर तर हे तीळ धुवायचे, तीळ भाजायचे असे कामं तर काही केलेच नाही, पण आता सगळं करावं लागतंय. मी इथे मस्त आलटी पलटी करून ना माझे तीळ पण भाजून झालेले आहे. आता मी ह्याला ना थंड होण्यासाठी ठेवते आणि चिवडा बनवून घेते. त्यानंतर मग मी हे तिळगुळ बनवणार आहे. मस्त एका परातीत काढून घेणार आहे आता. आता मी इथे पोहे भाजून घेणार आहे चिवडा बनवण्यासाठी. सगळे चाळून निसून होते पोहे, आता लगेचच.
ह्याला ना असं पटापट असं एक अल्टी पलटी करत राहावं लागतात, नाहीतर मग लगेचच ना हे जळतात पण. पातळ आहे ना. माझं वाटत छोटं झालं वाटते, थोडं मोठं घ्यायला पाहिजे होतं. आता माझे इथे पोहे पण भाजून झालेले आहे. आता मी लगेच चिवडा बनवायला घेते.
ज्या वेळेस ना माझ्या कामाची घाई चाललेली असते नेमकं त्याच वेळेस ना हे माझं तेल पण संपलेलं असतं आणि हे तेल टाकायचं काम ना मला खूप जास्त कंटाळावाणं येतं आहे. कारण की ना हे तेलाचं पॉकेट फोडायचं म्हणलं तर कधी तेल मग केतलीमध्ये ओतताना सांडून ते ना, त्याचंच मला ना खूप जास्त राग येते. पण काय, आपणच स्वयंपाक करते म्हणल्यावर हे काम पण आपल्यालाच करावं लागेल ना. सकाळचं स्वयंपाक झालं पण आता मग काय नंतर सकाळचं झालं पण आता संध्याकाळी आपण स्वयंपाक करतानाच फोडू असं म्हणतोय, पण नंतर काही लक्षातच राहत नाही. नंतर स्वयंपाकाच्या टाईममध्ये आपण नेमकं भाजी बनवायचं टाईम असते, आपण पातेलं कढई ठेवतो गॅसवर आणि तेव्हाच बघतोय तर काही तेलच नसते. मग घाईघाई काय फोडून घ्यावंच लागते.
माझं एक वेळचं तेल तापून ना थंड पण झालं आणि आता हे दुसऱ्या वेळ आहे, कारण ना तुषू बाहेर गेली होती, तिला बघायला कोण नसल्यामुळे मला तर तिच्या मागं पळावंच लागतंय. पंधरा मिनिट लागत असणार ज्या कामाला त्या कामाला तर एक तास लागतो. ठीक आहे, आता मॅडमला खायला दिले. अ मॅडम कुठे गेल त्या? बघाय तिचे रिॲक्शन. तर असे आहेत आमची कामं. चला तर मग आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. चिवड्याची आता सगळी चटणी बनवून घेते. आता आपलं तेल तापलेलं आहे तर मी त्यामध्ये ना शेंगदाणे तळून घेते. मी एवढे जास्त गोष्टी टाकून चिवडा नाही बनवत, साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगळी वेगळी असते, आता कोणाला आवडेल नाही, पण सगळ्यांची सारखीच असेल तर मग काय कोण बघणार, सगळ्या सारखे आहे म्हणल्यावर काहीतरी वेगळं तर असायलाच पाहिजे. छान लाल होईपर्यंत छान तळून घ्यायचे. हे तळले की मी मिरची खोबरं वगैरे तळून घेणार आणि मग चटणी बनवणार. काय झालं बाळा? थांब देते देते थांब देते. मी यामध्ये खोबरं टाकणार आहे.
जे बारीक तुकडं होतं ना ते मी या जाडीतच घेतले. खोबरं तळायला तर काहीच वेळ लागत नाही. माझी एक सवय आहे, मी तर चिवड्यामध्ये सगळ्या गोष्टी टाकते, पण खाताना ना नुसतं मुरमुरेच खाते, शेंगदाणे वगैरे सगळं साईडला काढून ठेवत असते. तुम्ही कसं करताय? त्रिशू पडशील बाळा. आता मी इथे मिरची तळून घेणार आहे. मिरचीला हात लावायचं पण लय प्रश्न. अगं काय होतंय तुला? त्रिशूना सारखीच गडबड करते. तर मी मिरची तळणार आहे. सारखंच त्रिशूचं मध्ये मध्ये काहीतरी चालू आहे. दार लावलं तर असंच असतं. बाहेर जाते ना तेव्हा तर चांगलीच असते, तिला बाहेरच करमते, घरात काही करमतच नाही. हे छान तळून घेतले म्हणजे ना आपलं चिवडं छान कडक होतं. काय झालं बाळा? असंच असतंय घरी, ते नसले की माझ्या मागे असं, म्हणून मी कोणतं काम काही करायला घेत नाही. धर तुलाच धर, धर धर. दोघं असलं ना त्यांनी हिला सांभाळतात, मी माझे कामं करून घेत असते. मग मला काहीच कामं नसतात त्यांनी गेल्यावर, म्हणून मी जास्त शूट पण काही करत नाही. कधी स्वयंपाक करायचं असलं तर करते, नाही तर नाही. म्हणजे घरी कोणी सांभाळायला, लहान होती तेव्हा एवढी त्रास दिली नाही ती, पण जशी मोठी व्हायला लागली ना तसं तर छोटीच आहे पण खूपच किरकिर करते. आपली मिरची पण इथे तळून झाली आहे आणि मी ही तळले तळलेलं सगळं आहे ना पोह्यांवर टाकत आहे. आता मला कांदे आणि काय म्हणते आपलं कढीपत्ता तळून घ्यायचं आहे. त्रिशू झोपल्यावर पण हे कामं करू शकत होते, पण ती ना लगेच उठते आवाजाने, म्हणून तिची चांगली झोप झाली म्हणजे ती छान खेळते. त्यासाठी मी हे काम आतापर्यंत ठेवलेलं होतं.
दार बंद केलं की घरात अख्खं धूर होतंय, कारण इथं खिडकी पण नाही आहे. आणि दार मोकळं ठेवलं की लगेच टिश्यू बाहेर पडते. काय बाळा, झालं खाऊन? खाऊन घे ना आता. काय झालं? कांदा पण तळलेलंच होतं आणि त्यानंतर आता मी ना कढीपत्ता तळून घेणार होते. जास्त काळं झालं ना मग थोडं कडवट मारणार, म्हणून एवढं काही काळं नाही करते. आता बारी आहे चटणी बनवायची. कढीपत्ता तळते, त्यानंतर चटणी बनवायला घेते. कढीपत्त्याची पाने चटणी बनवते, त्यासाठी इथे लसूणच्या पाकळ्या टाकल्या, तर जिरं पण टाकलंय आणि डाळ्या टाकते. आता थोडी हळद आणि मीठ. मीठ थोडं कमीच टाकलं, परत टाकते ते नंतर. झाली तर आता आपली चटणी. आता हे मला पोह्यांवर टाकायचे.
पहिले ना मी इथलं सगळं राडा आवरते, कारण माझं किचन छोटं असल्यामुळे मला खूप अडचण येते. गॅस बंद. असंच थोडं थोडं तेल घालून ना मी सगळं, म्हणजे चटणीचंच तेल, जास्त पण नको व्हायला तेल, म्हणून मी थोडं थोडं घालते. मला असं वाटतं की मी तेल थोडं जास्त घेतलं त्यासाठी. मी सगळं मिक्स करून दाखवते तुम्हाला. चिवडा रेडी झाले आणि आता मला ना तिळगुळ काढायचे. बनवण्याचं काम झालंय, आता राडा आवरायचं काम राहिलंय. भांडी सगळी उचलून घासायला टाकली. तर
कसं वाटले आजची चिवड्याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पण आवडली का हे पण सांगा आणि तुम्ही ना नक्की एकदा ट्राय करा आणि तुमच्याकडे कोणती नवीन रेसिपी असेल तर ते पण माझ्यासोबत शेअर करा. चला तर मग भेटू अशा दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट. माझी पिल्लू पण इथे झोपलेली आहे. भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.